नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभऱ्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये पुणेमध्ये सदतीस क्विंटल जास्तीत दरमध्ये आठ हजार रुपये, सर्व सर्वसाधारण दरमध्ये सात हजार आठशे पन्नास रुपये जात आहे हरभरा. तसेच मांजरगावमध्ये अठ्ठावीस क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार पाचशे रुपये जात आहे हरभरा. तसेच हिंगोलीमध्ये तीनशे क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार चारशे पन्नास रुपये जात आहे हरभरा. तसेच मानोरामध्ये अठरा क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार सातशे सत्तर, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार सातशे पंचावन्न रुपये जात आहे. तसेच दिग्रसमध्ये चाफा पन्नास क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार सहाशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दरमध्ये पाच हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे हरभरा. हे होते आजचे हरभरे साधे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.